आता वाजलेले आहे 10:35. 10 वाजता किचनचं सगळं काम संपलेलं आहे. सकाळी 10:30 वाजता मी सुरुवात केली होती. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे सकाळचे 5:25. तुम्हाला दाखवते, सकाळचे 5:25. आणि मला टिफिन बनवायचा आहे परिबेलासाठी पण आणि मनोजसाठी पण. मनोजला ऑफिसला जायचं आहे, तर म्हणून मी लवकर उठले. नॉर्मली 6ला उठले ना मी, तर मग खूप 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 लेट होतं मला आणि खूप घाईगडबडीमध्ये ना पटापट करावं लागतं आणि परिबेलाचं पण वेगळं आवरावं लागतं, त्यामुळे मग थोडीशी धावपळ होते. त्यामुळे मी विचार केला लवकरच अजून उठते आणि टिफिन वगैरे बनवते. आणि तुम्ही बघितलं काल मी प्युरी वगैरे बनवून ठेवली होती, तर मग मी विचार केला पालक पराठे बनवते, फ्लावर बटाट्याची भाजी बनवते आणि राईस बनवते. नाश्त्यामध्ये बनवणार आहे मी साबुदाण्याची खिचडी. आणि कालच मी साबुदाणे भिजवले होते, तुम्हाला दाखवते. साबुदाणे ऑलरेडी भिजवले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, कालच मी ना तयारी करून ठेवली होती, दाण्याचा कूट पण बनवून ठेवला होता, प्युरी करून ठेवली. सकाळी मला एवढं सकाळी मिक्सर लावायला भीती वाटते, एवढं सकाळी सकाळी मिक्सरचा खूप आवाज येईल म्हणून मी काल पण सांगितलं मी ते तुम्हाला. तर म्हणून मग मी तयारी करून ठेवली ना, तर कसं म्हणजे ते सोपं पण होऊन जातं ना, आवाज पण येत नाही आणि मुलं पण झोपलेली असतात. तर काय करते मी आता, फ्लावर वगैरे ते सगळे निवडून घेते, स्वयंपाक करून घेते आणि ब्रेकफास्ट नंतरच बनवेन. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे का आता परिबेला कसं हळूहळू मोठं होत आहे, वाढत्या वयामध्ये मुलांना हेल्दी काय दिलं पाहिजे, हेल्दी टिफिनमध्ये काय दिलं पाहिजे, तर हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. मला भरपूर जणांचे कमेंट्स यायच्या, कोमल तू हेल्दी टिफिनच्या रेसिपीज दाखवत जा किंवा आयडियाज देत जा. तर मग मी जे नॉर्मली करते ना, तर मग मी तसं तुमच्यासोबत शेअर करेन. चला.
तर फ्लावरला मी आता फोडणी दिलेली आहे. आता हे पालक पराठे मी बनवून घेते आणि प्युरी कशी बनवली होती काल तुम्हाला ती दाखवली मी. आणि परिबेलाला मी वेगवेगळं देत असते टिफिनमध्ये, कधी व्हाईट पुलाव, कधी मटार पुलाव, कधी भरपूर फ्रूट्स, कधी कधी मग गव्हाच्या पिठाचे पॅनकेक्स पण देते, ब्रेकफास्टमध्ये पण देते, कधी कधी टिफिनला पण देते, कधी भरपूर फ्रूट्स देते. म्हणजे असं वेगवेगळं देत असते मी, पण आपलं घरातलं जे हेल्दी आहे ते पण देण्याचा प्रयत्न करते. त्यांना ते आवडतं सुद्धा आणि ते तिखटसुद्धा खातात ते. आणि आता हे पालक पराठे कसे खूप हेल्दी आणि काही काही लोकांना पालक आवडत नाही आणि सकाळी सकाळी मुलांना मग पालकमध्ये काय बनवायचं, मग हे पालक पराठे चांगलं ऑप्शन आहे आणि टेस्टी पण लागतं. त्यामध्ये कसं लसूण, हिरवी मिरची, जिरे असतात ना, तर त्याच्यामुळे ना हे पराठे एकदम मस्त लागतात. स्वयंपाक झालेला आहे. परिबेलाचा आता टिफिन भरते, मनोजचा टिफिन भरते. अगोदर मनोजचा भरून घेते आणि टिफिन पॅक करून झाल्याच्या नंतर कसं मला परिबेलाचा आवरता येत नाही, तर मग घाईगडबड होते खूप वेळेवरच, मग नाश्त्याचा पण मग टिफिन पण भरायचा असतो. म्हणून मग स्वयंपाक झाल्या झाल्या अगोदर टिफिन पॅक केले ना, मग कसं निवांत असतो. मग त्यांची तयारी झाल्याच्या नंतर मग कसं ब्रेकफास्ट बनवता येतो. तर इथे मी बदाम भिजवलेले आहे रात्री आणि परिबेलाला मी ब्रेकफास्टच्या अगोदर बदाम देते 4-4 दोघींना. आणि ड्रायफ्रूट्स मुलांना देणं खूप गरजेचं आहे. इथे आता सलाडसुद्धा आहे, इथे भात आहे, हे बघा भात आहे, इथे भाजी बनवलेली आहे आणि इथे पालक चपात्या किंवा पालक पराठे. तर आता चला टिफिन भरायला सुरुवात करते मी. तूप लावते मी पराठ्यांना. आणि सलाडमध्ये मी देत आहे काकडी आणि चेरी टोमॅटोज. चेरी टोमॅटोज परीचे आणि बेलाचे फेवरेट आहे. मनोजचा टिफिन रेडी झाला, आता परिबेलाचं तयार. तर परिबेलाच्या टिफिनमध्ये काय असतं, कारण की भरपूर जण परिबेलाच्या टिफिनमध्ये मी काय देते हा प्रश्न विचारत असतात. तर बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी कधी कधी पुलाव देते, कधी व्हाईट पुलाव, कधी फ्रूट्स देते, कधी भरपूर काकडी जसे हे चेरी टोमॅटोज ते देत असते. कधी कधी मग काय जेवण दिलं तर त्याच्यासोबत ड्रायफ्रूट्स पण देत असते. असं मिक्स देत असते जेणेकरून मुलांना फायबर पण मिळालं पाहिजे, प्रोटीन पण मिळालं पाहिजे, कार्ब्स पण मिळालं पाहिजे. तर त्याची खूप मी काळजी घेते. आता मी टिफिनमध्ये तुम्हाला सांगितलं पालक पराठे बनवलेले आहे. तर परी आणि बेलाला काय करते मी, असं एक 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 पालक पराठा देते, जास्त नाही कारण की हेवी द्यायला नाही सांगितलेलं आहे, म्हणून मग मी एक एकच पालक पराठा देईन. त्याला छान असे तूप लावते.
अशी रोल करून देते परिबेलाला. इथे हे बघा, या छोट्या डब्यामध्ये ना असं सलाड आणि चेरी टोमॅटोज राहतं व्यवस्थित. हे बघा, असा सिम्पल लंच असतो पण एकदम हेल्दी असतो. आता चला मी बेलाचा टिफिन भरून देते. परिबेलाचं आवरून झालं, आता वाजलेले आहे 6:45. आता मी ब्रेकफास्ट बनवून घेते आणि ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला सांगितलं मी साबुदाण्याची खिचडी बनवते. दाण्याचा कूट पण मी कालच रात्री तयार करून घेतला होता, आता पटकन बनवते. मनोजचं पण आवरणं चाललं आहे आणि साईड बाय साईड चहासुद्धा ठेवेन मी.
तुला हात सगळं हातात दे.
बेलाला आता मी बदाम सोलून दिलेले आहे आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना बदाम देत जा, अक्रोड देत जा.
मम्मा, मला स्कूलला पण अलाउड आहे बदाम.
अलाउड आहे बदाम. परिबेलाला आता ब्रेकफास्टमध्ये मी दिलेली आहे साबुदाण्याची खिचडी आणि चांगली झाली बाबू, आवडलं?
टीचर मग काय?
मनोजचं पण आवरून झालं आणि आता त्यांना पण ब्रेकफास्ट दिलेला आहे. आज लवकर आवरलं सर्वांचं, आता
माहिती कसं राईट करायचं माझ्या टीचर.
हो ना, साबुदाण्याची खिचडी मस्त.
7:15. हो ना, मनोजला आवडते साबुदाण्याची खिचडी नाश्त्यामध्ये.
हम्म.
चांगले झाले,
माहिती माझ्या टीचर कसं नेम स्पेल करायचं.
तिखट नाही केले मी परिबेलासाठी खूप जास्त.
सी
नाही, मस्त आहे एकदम.
आणि इथे वाजलेले आहे बरोबर 7:15
सी परत
आणि 7:15चं सकाळचं वातावरण आहे बघा.
ए एन.
तुम्हाला बाहेरून दाखवते मी. हे बघा असं वातावरण आहे. काल रात्री खूप पाऊस पडला, किती उजेड आहे सकाळचा. हे बघा, पण सकाळचा स्वयंपाक झालेला आहे त्यामुळे माझा तो टाइम वाचलेला आहे. आणि परिबेलाला मी ब्रेकफास्टमध्ये काय काय देते तर मग पोहे पण असतात, कधी उपमा असतो, कधी साबुदाण्याची खिचडी, कधी कधी मग गव्हाच्या पिठाचे पॅनकेक्स असतात. मग असं त्यांना देत असते मी, म्हणजे ते त्यांना पण आहे ना चांगलं वाटलं पाहिजे वेगवेगळं. पण उपमा खायला कधी कधी कंटाळा करतात, ऑनेस्टली सांगते. पण त्याच्या व्यतिरिक्त मग काय दुसरं बनवता आलं तर मग ते बनवते. चला आता यांचं सगळं आवरून झालेलं आहे ऑलमोस्ट. आता थोड्या वेळात त्या दोघी निघतील 7:30ला. आणि आता मी पण थोडासा ब्रेकफास्ट करते, चहा घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. बाय बाय, चला चल चल बेला. तर मनोज जातील आता इथूनच तसंच ऑफिसला, आणि हाच रूट असतो म्हणून मला कधी कधी मनोजला ऑफिसला जायचं असतं तर सोडून देतात. आता बेला चालली स्कूलला.
मी दुसऱ्या स्कूलला आली.
हो, बेलाला स्कूलला सोडून आले आणि त्यानंतर मग काल वस्तू काढून ठेवल्या होत्या किचनमधल्या आणि त्यानंतर मग अजून बाकीच्या ज्या वस्तू होत्या त्या काढून घेतल्या. किचन पूर्ण रिकामं केलेलं आहे आणि किराणाचे जेवढे डबे होते ना ते सगळे मी रिकामे करून असे बाहेर आणलेले आहे. इथे बघा, आणि हे डबे सगळे हाताने मस्त क्लीन करणार आहे मी. आणि भरपूर जणांना आता विचार पडेल का कोमल ऑलरेडी डिशवॉशर आहे तर मग कशाला एवढ्या हाताने घासत बसते. तर ॲक्च्युली डिशवॉशरमध्ये लिमिटेड भांडी बसतात आणि ते भांडी व्हायला 1.5 तास लागतात आणि बाकीची जी भांडी आहे हाताने घासावी लागायची. आणि अगोदर मला असंच करावं लागायचं, अगोदर डिशवॉशरमध्ये काही भांडी आणि काही भांडी हाताने घासायची. पण व्हायचं काय, जी भांडी हाताने घासायची ना तर स्पेस नसायची भांडी ठेवण्यासाठी, कारण की ऑलरेडी मी किचनमधला जो पसारा आहे तो खाली काढून ठेवायचा ना, त्यामुळे स्पेसच राहत नसायची अगोदर. म्हणून मग मी विचार केला का बाहेरच आणते, हे डबे क्लीन करते आणि इथल्या इथे या टेबलवर हे भांडे मला इथे ना असे ठेवता येईल, म्हणजे जेणेकरून जेवढ्या पण बरण्या आहे त्या ड्रायसुद्धा होतील आणि किचन थोडासा आहे ना मोकळा तरी राहील ॲटलिस्ट. नाही तर खूप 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 पसारा आहे आता किचनमध्ये. आता ती क्लिनिंग वगैरे ते मी तुम्हाला एवढं दाखवणार नाही. अगोदर मी काय करणार आहे, पूर्ण किचन आवरून घेणार आहे, त्यानंतर मग हळूहळू या वस्तू मी लावणार. तर चला, तर इथे किचन पूर्ण क्लीन करून झालेलं आहे आणि हे ड्रॉवर्स वगैरे असे ओपन करून ठेवले आहे ड्राय होण्यासाठी आणि वरचं सेक्शन पूर्ण झालेलं आहे तिथे तिथपर्यंत आहे बघा. आणि क्लीन केल्याच्या नंतर हे बघा एकदम व्हाईट व्हाईट दिसतं आपलं हे किचन. किचनचं आवरायला घेतलं ना तर एकदम दमायला होतं, तुम्हाला माहीतच आहे. तर हे बघा किचनचं आवरणं चाललं आहे. तर मी काय जास्त तुम्हाला क्लिनिंगचं दाखवणार नाही आहे, कारण की ते बघितल्यावर तुम्हाला सुद्धा बोर होणार. म्हणून मग जेवढी माझी क्लिनिंग होते, मग अगोदर त्या साईडचं झालं होतं तर तुम्हाला दाखवलं. आता हे पूर्ण झालेले आहे, फक्त शेवटचे ते 2 ड्रॉवर्स आहे ना ते राहिलेले आहे. बाकी किचन एकदम चकाचक. आणि त्यानंतर जे डबे बाहेर आणून ठेवले होते ते मला आता क्लीन करायचं आहे. आणि भांड्यांचा पसारा पूर्ण किचनमध्ये आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का आता वाजलेले आहे 2:30 आणि मी 10:30 वाजेपासून किचनचं काम करायला सुरुवात केली होती. 1 2 3 4 4 तास झालेले आहे मी किचनचीच क्लिनिंग करते. आणि व्हाईट किचन असल्यामुळे खूप वेळ लागतो किचन क्लीन करायला आणि हात पण खूप दुखत आहे. आता ते 2 ड्रॉवर्स झाले ना तर 10-15 मिनटं मी रेस्ट करणार आणि त्यानंतर बाहेर जाणार आवरायला. तर चला आता पटापट आवरून घेते. पण बघा क्लीन केलं पण किती छान दिसतं एकदम. ऊन बघा किती छान पडलेलं आहे. आणि आता हे जेवढे पण डबे आहे पटापट क्लीन करून घेते. चला, मशीनचा आवाज असेल सॉरी, ते इग्नोर करा. सगळे सगळे डबे क्लीन करून झालेले आहे आणि हे डबे क्लीन करायला मला पाऊण तास लागला. आणि एवढे सगळे डबे जर मी हाताने क्लीन करायला घेतले असते ना सिंकवर, तर आहे ना एक तासापेक्षा जास्त लागले असते आणि माझे पाय पण दुखले असते. पण मग बेटर होतं, आता वातावरण पण चांगलं होतं, तर म्हणून मग मी बाहेरच सगळे डबे आणले, क्लीन केले, फायनली सगळे झाले. आणि आता हे ड्राय करायला ठेवलेले आहेत मी. आणि इथलं जे फ्लोअर होतं ते पण मी आता क्लीन केलं आणि आता परत किचनमध्ये जायचं आहे. काही भांडे मी व्यवस्थित अरेंज करते.
किराणा आहे तो पण ड्रॉवरमध्ये व्यवस्थित ठेवते. थोडंफार आता मी ठेवण्याचा प्रयत्न करते आणि जेव्हा हे डबे ड्राय होतील तेव्हा मी किराणा भरून ठेवणार. किचनचं माहिती तुम्हाला काम कसं असतं, पूर्ण दिवस लागतो पूर्ण क्लीन करायला. तर चला आता जाते परत किचनमध्ये. बाहेर डबे क्लीन करून ठेवले ते तुम्हाला दाखवले. आणि खाली बघा आता हा भांड्यांचा पसारा आहे आणि हा आता मला व्यवस्थित करून एक एक करून लावायचा आहे. आता मी हळूहळू लावायला सुरुवात करते, कारण की एवढी भांडी ठेवली ना, आणि तुम्हाला मी मगाशीच सांगितलं स्पेस नाही अजिबात. ते डबे मी क्लीन करून ठेवले असते, कुठे ठेवले असते, जागाच नाही आहे. आणि हे पण मला क्लीन करायचं होतं आणि डिशवॉशर पण क्लीन करायचं होतं नंतर मला. तर चला आता तरी पण आहे ना हळूहळू काम करते मी. चला चल बेला, रोल दे मला.
बेला, तू हेल्प करते का मम्माला?
बेला हेल्प करते मला, हे आणून देते ती मला. आता हे मेजरमेंट घेऊन कट करून मी आता ड्रॉवरमध्ये लावते हे.
मम्मा, मम्मा, अजून एक देऊ का?
हा
हो बेला.
अजून एक देऊ?
हा, अजून एक घेऊन ये जा.
एकच सँडविच.
आता वाजलेले आहे 10:35. 10 वाजता किचनचं सगळं काम संपलेलं आहे. सकाळी 10:30 वाजता मी सुरुवात केली होती आणि तुम्ही बघितलं किती पसारा होता. त्यानंतर डबे वगैरे बाहेर गार्डनमध्येच गेले होते क्लीन करायला. मग किचनचं आवरून झालं, नंतर मग किराण्यामधले जे डबे असतात ते भरून ठेवले आणि व्यवस्थित सगळं अरेंज केलं. आणि होता होत नव्हतं किचनचं काम, दमले होते अक्षरशः मी. म्हणून मग मी काही खूप जास्त शूट नाही केलं, कारण की क्लिनिंग वगैरे ते त्या गोष्टी तर मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. हा टेबल पण क्लीन करून घेतला, टेबल मॅट्स होते ते पण आहे ना मी साईडला ठेवून दिले, कारण की ते पण जुने झालेले आहेत आणि नवीन आणलेले आहे मी ते उद्या मी आहे ना यावर छान ठेवणार. आणि फ्लोअर पण क्लीन करायचा राहून गेला होता, तर मी तो क्लीन केलेला नाही आहे, उद्या सकाळीच मी क्लीन करणार. आणि डिशवॉशरमध्ये भांडी लावलेली आहे, उरलेली बाकीची सगळी भांडी आहे ती मी क्लीनच करत होते हाताने. आणि आता किचन एकदम चकाचक दिसतोय, तुम्हाला माहितीच आहे जेव्हा पण आपण किचनचं आवरतो सगळं करतो तर मग किचन एकदम छान दिसतो. आणि माझा व्हाईट किचन असल्यामुळे मग कसं थोडंसं आहे ना एक्स्ट्रा एफर्ट्स लागतात आणि अक्षरशः माझा उजवा हात दुखायला लागलेला आहे. नंतर पण फ्रेश झाले आणि म्हटलं चला आता बोलते तुमच्यासोबत. आणि नेहमीसारखं मी जे जसं आवडते तसंच दाखवलेलं आहे, पण एक्स्ट्राचे जे डबे होते ना प्लास्टिकचे ते खूप रिकामे आहे, तर ते वॉश करून मी एका साईडला ठेवून दिलेले आहे, कारण की आता सध्या त्याचा यूज नाही आहे. म्हणून मग मी खूप जास्त सामान भरून ठेवत नाही, जेवढं आता आहे एक्स्ट्राचं काय आणलं तर त्या डब्यांमध्ये भरून मग इथे व्यवस्थित अरेंज करता येतं, पण रिकामे डबे ठेवून काय उपयोग नाही आहे, म्हणून मग साईडला ठेवून दिले. आणि बघा हे जे नॉर्मल आहे ना हे तर तसं अरेंज करून घेतलं. ज्या वस्तू मी वापरत नाही, म्हणजे ज्या मला स्वयंपाकामध्ये जास्त लागत नाही त्या गोष्टी मी वरती ठेवलेल्या आहे. इथे नेहमीसारख्या ज्या वस्तू लागतात त्या इथे अरेंज केलेल्या आहे. एक्स्ट्रा किराणा मी इथे ठेवलेला आहे. त्यानंतर बाकीचे छोटे छोटे डबे, बाकीचं जे थोडं सामान आहे ते इथे ठेवलेलं आहे. आणि इथे सगळे डबे बघा, तर हाताने घासलेले डब्यांमध्ये आणि मशीनमध्ये वॉश झालेले हे डबे ना यामध्ये खूप फरक आहे. हाताने क्लीन केलं ना एकदम चकाचक दिसतं ते बघा.
आणि एकदम छान वाटतं, एकदम क्लीन. आणि असं नेहमी असं क्लीन असलं ना तर एकदम फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. खाली पण हे डबे सगळे हाताने क्लीन केलेले, ते पण असे छान दिसतात एकदम. आणि हे अवन, मायक्रोवेव्ह हे पण पूर्ण डीप क्लीन केलेलं आहे मी. हे बघा, इथे पण असे तेलाचे डाग वगैरे पडतात जेव्हा पण आपण काय बेक वगैरे करतो. याला पण आहे ना हे सगळं क्लीन केलेलं आहे. यावर पण असे भरपूर डाग वगैरे होते. आणि नॉर्मल जसं होतं तसंच मी हे सगळं क्लीन केलं. स्पेशली चिमणीला फोडणी देते ना, व्हाईट कलर असल्यामुळे इथे येलोइश असा कलर येतो, पण एकदम क्लीन केलेलं आहे. इव्हन फोडणी देते तर इथे सुद्धा अशा येलो कलरचे डाग असतात, ते बघा एकदम व्हाईट झालेलं आहे. आणि नेहमीसारखं छान व्यवस्थित अरेंज केलेलं आहे मी इथे. आणि आता भांड्यांचंच दाखवते तुम्हाला. बघा, ही भांडी स्वच्छ केलेली आणि जी मोठी मोठी भांडी आहे ती इथे मिक्सर वगैरे हे सगळं क्लीन करून घेतलं मी. तर असा छान किचन अरेंज झालेला आहे. फक्त आता फ्लोअर मी उद्या क्लीन करणार आणि बाकीची थोडी भांडी राहिलेली आहे ते आता उद्याच मी आवरणार आहे. आता एनर्जी अजिबात नाही आहे माझ्यामध्ये. आणि सकाळी बघितलं तुम्ही, मी तुम्हाला आयडियाज दिलेले आहे टिफिनमध्ये, लंचमध्ये सुद्धा. भरपूर जणांचे मला अगोदरपासून कमेंट्स यायच्या, पण मग मला पॉसिबल होत नव्हतं. मी जेवढं सकाळचं जे रुटीन असतं ब्रेकफास्ट बनवण्याचं आणि टिफिनमध्ये मी काय देऊ शकते मुलांना हे पण मी दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर हे किचनचं जे नॉर्मल आहे ते दाखवलं. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑप्शन करा. Bye. Remember, your subscribe.
Bye.